नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करतो. आपणास एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आपणासाठी. 1 मे पासून या नियमात होणार मोठा बदल, थेट खिशावर परिणाम. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहेत तुमच्या कामाची बातमी, 1 मे पासून या नियमात मोठा बदल, थेट खिशावर परिणाम. काय आहे तर तो जाणून घ्या. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत. तुमच्या कामाची महत्त्वाची बातमी, 1 मे 2024 पासून या नियमात होणार मोठा बदल. तर चला पाहूया, बदल जाणून घेऊया, याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया पुढील प्रमाणे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी सर्व कर्मचारी व सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची, कामाची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. नवीन अपडेट नियमित जाणून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बातमीचे स्पष्टीकरण आता प्रत्येक वेळी नवीन महिन्याच्या सुरुवातीस अनेक बदल होत असतात. यातील काही बदल थेट खिशावर परिणाम करणारे असतात. आज 1 मे 2024 असल्यामुळे फार मोठे बदल झाले आहेत. आता दरवेळी याप्रमाणे वेळोवेळी अनेक बदल होणार आहे, तेही दर महिन्याच्या 1 तारखेला. यावेळी LPG, CNG, PNG च्या दरामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. याशिवाय महिन्याच्या सुरुवातीपासून काही बँकिंग नियमात सुद्धा बदल होणार आहेत. पुढील महिन्यापासून कोणते नियम बदलणार आहेत तर चला जाणून घेऊया सर्व माहिती. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या LPG सिलेंडरच्या किमतीत बदल करतात. घरगुती आणि व्यावसायिक सिलेंडरचे दर कंपन्यांकडून सुधारित केले जातात. शिवाय PNG, CNG आणि ATM च्या किमतीही कंपन्या बदलणार आहेत. तर त्यानंतर HDFC बँकेने विशेष ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेली विशेष FD योजने च्या अंतर्गत गुंतवणूक करण्यासाठी अंतिम तारीख वाढवलेली आहे. ही योजना मे 2020 पासून सुरू झाली. आता ही योजना, या योजनेच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकाला अधिक व्याज मिळत आहे. आता यामध्ये 10 मे 2024 पर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकता, तोपर्यंत तारीख आहे, व्याजदर जास्त आहे. ICICI बँकने बचत खात्यावरील शुल्काचे आकार बदलले आहे. नवीन शुल्क 1 मे पासून लागू होणार आहे, म्हणजे आजपासून लागू झाले आहे. डेबिट कार्ड वरील वार्षिक शुल्क आता 200 रुपये करण्यात आल्याची माहिती बँकेकडून देण्यात आली आहे. ग्रामीण भागात हे शुल्क 99 रुपये असणार आहे. तर 1 मे पासून 25 पानाचे चेकबुक देण्यासाठी आता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. मात्र यानंतर ग्राहकाला प्रत्येक पानासाठी 4 रुपये द्यावे लागणार आहेत. याशिवाय येस बँकेने 1 मे 2024 पासून बचत खात्यावरील किमान सरासरी शिल्लक शुल्क देखील बदललेले आहे. बचत खात्याच्या प्रोमॅक्स अंतर्गत 50,000 रुपये असणार आहे. कमाल शुल्क 1,000 रुपये असणार आहे. याशिवाय saving account pro max plus मधील किमान शुल्क 25,000 रुपये असेल, तर या खात्यावर 750 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. येस बँकच्या प्रो खात्यात किमान 10,000 रुपये, सॉरी, येस बँकेच्या खात्यात किमान 10,000 रुपये शिल्लक ठेवावे लागणार आहे. याशिवाय किमान 500 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. बचत मूल्यांसाठी 5,000 रुपयाची मर्यादा असणार आहे. त्याचप्रमाणे माय फर्स्ट खात्यासाठी कमाल मर्यादा 2,500 शुल्क आकारले जाणार आहे. किमान शुल्क 250 रुपये असेल. तुम्ही क्रेडिट कार्ड द्वारे वीज बिल घ्या किंवा इंटरनेट बिल भरले आणि ती रक्कम एका महिन्यात 20,000पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावी लागणार आहे. ती अतिरिक्त शुल्क आता 1% म्हणजे 1% पर्सेंट असेल. यावर 18% GST देखील लागू करण्यात येणार आहे. परंतु जर तुम्ही first private credit card, LIC classic card आणि LIC select card चा वापर करत असाल तर तुम्हाला कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. पुन्हा भेटूया मित्रांनो आमच्या Active Education YouTube चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आजचा दिवस आपला आणि आजची रात्र आपली सुखाची आणि समाधानाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you watching for this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.